गाईज, आणि हे बघा इथे काय चालू आहे, काय चालू आहे सोना?
मेहंदी.
हे बघा, हिला हे चिकटपट्टी लावले, स्टिकर पण नाही, चिकटपट्टी लावले आणि त्याच्यावरती आता मम्मी मेहंदी टाकेल.
बघ मेहंदी थांबा संग मार्गच घेत नाही, नुसती पडते.
मेहंदी, मेहंदी. जाऊ दे गाईज.
वाटी आणजा थोडी.
तर मम्मी आता वाटी आणायला सांगते, तर आपण घेऊया वाटी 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 वाटी. हे घे तुला वाटी.
थांबतच नाही, एवढी मोठी.
हो, वाटी एवढीच असते ना गाईज, असं म्हणजे मम्मीला सांगा वाटी एवढीच असते. आणि मग सोनाच्या हाताला आता काय होणार आहे?
आणि आम्ही असं मस्तपैकी जुगाड केलाय सोनाचा.
इथून हिने म्हणजे असं तीन लावलेत आणि ते पट्टी लावली आणि इथून तीन लावले पट्टी.
आणि ही मेहंदी बघूया आपण आता कशी.
तर तुम्हाला आम्ही मध्ये मध्ये दाखवूया की मेहंदी धुताना वगैरे वगैरे. माझ्या पण हाताला काढायची, पण नाही, मी अशी नाही काढणार. मग आज आपण नंतर बघूया. नाही, मला तर साधीच मेहंदी आवडते, मला तशी नाही आवडत, बिलकुल नाही. गाईज, सोनाची आता पट्टी काढायला धरली आणि सोनाची मेहंदी दाखव एकदा. मम्मी हिला मेहंदी दाखव दे. हे बघा, ही तिची मेहंदी आहे अशी, आणि ते निघत नाही गाईज, ते चिपकून बसलंय तिकडेच. हा निघालं निघालं. ये हे हे असं का झाले?
तिथे काढायला लागली.
आता इथे पण काढायचे, तिथे पण काढायचे.
हे बघ, हा हात किती गोरा आहे या हातापेक्षा.
गाईज बघा, तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवेन मी नंतर गाईज. पहिले हे सगळं काढून घेऊन या आणि मग मी तुम्हाला ह्याच्या धुतल्यानंतर पण दाखवेन. आता पूर्णपणे पट्ट्या काढलेल्या आहेत, पण हे सगळं खराब झालं.
सोनाची
अरे सोना,
खराब नाही, त्याला डिझाईन बनवायला.
तर आता मम्मी डिझाईन बनवते, कारण की हे चांगलं नाही दिसत आहे म्हणून गाईज. मग इथे मम्मी थोडासा म्हणजे डिझाईन वगैरे करेल आणि मग ही तिची मेहंदी रेडी होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. सोन, तुला कसं वाटतंय? बोर वाटतंय, कसं वाटतंय? तिला झोप आली. आता 5:30 झालेत आणि तिला आत्ताच झोप आली. 5 वाजता केलेला अर्धा तास झाला, अर्ध्या तासात ती मेहंदी काढली. गाईज, झाली हिची मेहंदी तयार. ते इथे ते पट्ट्या लावलेले ते चांगले नव्हत्या म्हणून मम्मीने तिथे डिझाईन केली. बघा, तुम्ही पण अशी मेहंदी काढू शकता घरी.
मम्मी पुसली.
कोणाला आवडली?
आणि कधीपासून पुसापुसी करते. तुला आवडली मेहंदी?
सोनाला आवडलेली ही मेहंदी. आता माझी वारी.
सुको आता सोना.
तर गाईज, मला एवढी मोठी नाही आवडत, मला एवढीच आवडते.
आणि मेहंदी कशासाठी काढतो? रक्षाबंधनसाठी ना.
हां, उद्या रक्षाबंधनचं सेलिब्रेशन पण आहे आता आमच्या शाळेत.
सुको आता.
तुला कशी वाटली मेहंदी पहिले सांग.
भारी वाटली.
तर आता गाईज माझी मेहंदी काढूया. गाईज, मी पण मेहंदी काढली आणि मम्मी ते भेंडी चिरते.
मागची ना पुढची पण दाखव. ही पुढे अशी मेहंदी काढली.
हे बघा, ही पुढे अशी काढले.
परीला मोठी एकदम इथपर्यंत मेहंदी परीला आवडत नाही, त्याच्यामुळे परीला छोटी आणि हिला मोठी.
आणि मागे असं.
सोनाला पहिलं बघून घेते.
आणि सोनाला आहे बघा, पायाला पण हाताला पण.
मम्मी आता
आणि मम्मी आता भेंडीची भाजी करेन, भेंडीची भाजी आणि चपाती.
पण
आणि आम्ही नेल पेंट पण लावली.
मी पण लावली नेल पेंट, सोनाला लावली, परीला लावली.
पायाला खाली नाही लावू शकत. पायाला खाली नाही लावू शकत.
मग चालशील कसा?
घसरल मी, घसरली. घसरली.
आणि आता संध्याकाळ झाले. संध्याकाळची तुम्हाला तिकडे दिसतच असतील घड्याळामध्ये किती वाजले.
आणि गाईज, या हातावर मी छापलेली काढणार आहे.
हा, मम्मी बोलते की मी काही दिवसानंतर स्टिकर आणेल.
काही दिवसानंतर नाही, आता थोडी जाईल, एखादा स्टिकर आणेल आणि तो मग आपण
जाऊया. मग तो वाला बघूया आणि हा वाला बघूया.
कोणता आवडतो तुम्ही पण सांगा. थोड्या वेळात मम्मी खाली जाईन तेव्हा पण दाखवू.
कमेंट मध्ये सांगा आणि तुम्ही
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हा, लाईक शेअर सबस्क्राईब.
मार्केटमध्ये आलो आणि मार्केटमध्ये भरपूर गर्दी आहे. लोकांनी बायकांच्या राख्या घे, हे घे, ते घे चालू आहे. तर आम्ही काय घेतो आता, हे भेल भेल घ्यायला आलो.
भेळ. तर गाईज, मला भेळ खूप आवडते, सोनाला आवडते, पप्पांना आवडते, मम्मीला पण आवडते, म्हणून आम्ही भेळ खाते.
चला
ही भेळची शॉप आहे आणि मम्मी घेते.
200 का भेल
काय मम्मी मम्मी मम्मी
भेल.
आणि इकडे हे सगळं लागलेलं असतं. आणि ते बघा तिकडे राख्या लागल्यात असं. आणि आम्ही हे आता आलोय अंडी घ्यायला. आणि मार्केटमध्ये खूप गर्दी आहे गाईज आज. काय माहिती का.
कालच अंडी नेलेली, काल अंडी नेली आणि ती सगळी संपली. आता परत आज अंडी जास्त
काल नेली, आज परत संपली, कसं काय? तर गाईज आता आम्ही अंडी वगैरे घेतलेली आहेत.
घेतली, सगळं घेतलं. आता घरी चाललो आणि घरी गेल्यावरती सोनाला सांगते की आम्ही काय आणले खायला तिला खाऊ, आहे की नाही.
हा हा,
तिला आम्ही येतानाच बोललेलो की तुला आम्ही खाऊन काय आणणार नाही.
म्हणून ती बोललेली.
आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे मार्केटला,
आज खूप गर्दी आहे.
भरपूर.
काय माहिती काय एवढी गर्दी आहे आज गाईज. आणि मला जास्त गर्दी आवडत पण नाही.
काल सोना आलेली माझ्यासोबत ना, आज परी आली.
हा.
त्यांची बारी असते, एकदा एकदा ती येते, एकदा
एकदा सोना मम्मी सोबत खाली येईन, एकदा मी मम्मी सोबत खाली येईन.
हा, चला मग आता भेटूया.
चला मग आता आपण डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूया.
हा, हे लोक आलेत मार्केटमधून आणि यांनी काहीतरी खाऊ पिऊ आणलेलं दिसतोय.
सांग सोना.
खाऊ पिऊ.
हिला खाऊ, गेस कर काय.
हिला नाही, सगळ्यांना चाललंय.
काय आहे? गेस कर. काय आहे?
नाही.
आईस्क्रीम.
हिला आईस्क्रीम पाहिजे. आईस्क्रीम परवा दिवशी दिली ना तुला खायला.
मग काय आणलेस नक्की?
ये.
भेळ भेळ भेळ.
वेळ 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 भेळ भेळ.
तुझ्या पप्पाला एक चेक लागते, एक चेक लागते, नाही तर ओरडतात मला वेगळी आण घ्या. चला, भेळ खाऊया आता, मस्त ताट बीट आण परी.
चला, भेळ. मित्रांनो, आम्ही भेळ खातो खातो भेळ. एकच ताट आणलं काय काय बरी?
अच्छा, अजून एक आणायचे.
लागलं ना मला.
ए टाकू, हो ए टाकू.
काय लागलं तुला?
तिने ताट फेकला तर मला लागला.
भेळ, सुकी सुकी भेळ. आणि इकडे हे बघा, इथे हे ते तळलेले शेंगदाणे असतात ना, शेजवान शेजवान शेंगदाणे.
हे याच्यातलं तुला घे ते.
दीदी.
शेजवान नाही, दारोड्या
<laughs> त्याच्यात कशात आहे?
लोकांचे काय बोलतात त्याला?
चकना.
चखना.
चखना नाही, चकना.
चखना चखना.
दीदी, तुला त्याच्यातला घे.
चल, चकना नाही हा, आपल्यासाठी खाऊ आहे, म्हणजे खाऊच असतो तो.
खाऊ खाऊ.
हे त्याच्यात थांब, मी खोलतो, थांब, आपण खाऊन घेऊ. मित्रांनो, आता आम्ही खातो काय?
भे.
भेळ. We are खाईंग the भेळ.
भे. भे.
या भेळ खातो आणि मग आजचा ब्लॉग इथे संपूया. आतापर्यंत तुम्ही बघितलं त्यासाठी thank you. नवीन बघत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत असेच स्वस्त राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
पेंड दाखवलं ना तुम्ही?